कोण होणार बार्शीचे आमदार, राऊत, सोपल की बारबोले? बार्शी विधानसभेचा चुरशीचा, संघर्षाचा, अटीतटीचा सामना आला जवळ. महायुती विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार कोण? यावेळी कोण असेल अपक्ष? जरांगे पाटील पॅटर्नचा प्रभाव तालुक्यावर राहणार का? विधानसभेपाठोपाठ बाजार समिती, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सत्ता केंद्रांच्या निवडणुकांची मालिका. तालुक्यावर प्रभाव असणाऱ्या शरद पवार, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार कोणाच्या बाजूने आपले वजन टाकणार? लोकसभा निवडणुकीतील मताधिक्याची पुनरावृत्ती होणार की विधानसभेला मतदानाचे निकष वेगळे असणार? मराठा, लिंगायत, दलित, मुस्लिम मते कोणाच्या पारड्यात एक गठ्ठा पडणार? यावेळी सुद्धा ऐनवेळी पक्ष बदल होणार का? लोकसभा निवडणुकीतील निकालाने बदलली समीकरणे. आता विधानसभेला कोणती नवी समीकरणे उदयास येणार? या विधानसभा निवडणुकीत चमकणार युवा नेते रणवीर राऊत, आर्यन सोपल, कृष्णराज बारबोले. त्यांना मिळणार नेतृत्व गुण, भाषण आणि संघटन कौशल्य दाखविण्याची नवी संधी. ही विधानसभेची निवडणूक तालुक्याच्या राजकारणाला निर्णायक वळण देणारी, ऐतिहासिक आणि अविस्मरणीय. बार्शीचा मतदार राजा मनगटशाही आणि धनशक्तीला अति झाले की नाकारणारा, कोणताही राज्यकर्ता मुजोर झाला की त्याला जागा दाखवणारा जागरूक आणि चाणाक्ष मतदार राजा. बार्शीकरांना हवा महानगरांच्या धर्तीवर विकास, तालुक्यात हवी हरित क्रांती, मोठे उद्योग, एम I D C, बाजार समितीची भरभराट, तीर्थक्षेत्र विकास, मेडिकल हब, विद्येचे माहेरघर बाजारपेठ. बार्शीला प्रगतीपथावर नेणारे नेतृत्वच बार्शीकर स्वीकारणार. आता मतदारांना नकोत नुसत्या गप्पा आणि भूलथापा, नको आश्वासनांची खैरात, नको पोकळ घोषणा, भ्रष्टाचार आणि गुंडगिरी तर नकोच नको. नकोत फक्त वाढदिवसाच्या शुभेच्छा, अंत्ययात्रा आणि धार्मिक देवकार्याला येणे. यापेक्षा हवी सार्वजनिक विकास कामे. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. एकोणीसशे पंच्याऐंशी साली समाजवादी congress पक्षाचा चरखा, एकोणीसशे नव्वद साली राष्ट्रीय congress पक्षाचा हाताचा पंजा, एकोणीसशे पंच्याण्णव साली सायकल, एकोणीसशे नव्याण्णव साली घड्याळ, दोन हजार नऊ साली कब्बशी आणि दोन हजार चौदा साली घड्याळ असे सहा वेळा वेगवेगळ्या चिन्हांवर निवडून आलेले बार्शीचे माजी आमदार, माजी मंत्री दिलीप सोपल हे दोन हजार चार साली आणि दोन हजार एकोणीस साली विद्यमान आमदार राजेंद्र राऊत यांच्या विरोधात पराभूत झाले. दोन हजार सोळा साली झालेल्या नगरपालिका निवडणुकीत आमदार राजेंद्र राऊत यांच्या विजयी घोडदौड सुरू झाली आणि त्यांनी पंचायत समिती पुन्हा राखत बाजार समिती प्रथमच ताब्यात घेत विधानसभेची निवडणूक जिंकली. बार्शीच्या बाजार समितीचे सभापती, डीसीसी बँकेचे चेअरमन, भोगावती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, राज्य शिखर बँकेचे संचालक, पंचायत राज समिती, जलसंधारण सल्लागार परिषद, वित्त मंडळ यासारखी महामंडळे, राज्यमंत्री व कॅबिनेट मंत्री अशी पदे भूषविलेल्या आणि राज्याच्या राजकारणात केंद्रस्थानी असणाऱ्या दिग्गज नेत्यांच्या निकटवर्तीय समावेश असलेल्या दिलीप सोपल यांच्यासारख्या नेतृत्वासमोर राऊत चाळीतील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या आणि फारशी राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या राजेंद्र राऊत यांनी आव्हान निर्माण केले आणि आजही ते आव्हान कायम आहे. सोपल विरुद्ध राऊत ही लढत बार्शीच नव्हे तर सोलापूर जिल्हा आणि राज्याच्या राजकारणातही लक्षवेधी ठरली आहे. मी हरलेलो आहे पण थकलेलो नाही असे म्हणत दिलीप सोपल यांची विधानसभा निवडणुकीची पूर्वतयारी अतिशय शांतपणे, थंड डोक्याने, कोणताही गाजावाजा न करता, प्रदर्शनाला फारसे महत्व न देता भूमिगत पद्धतीने सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत ठाकरे सेनेचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना मिळालेल्या चोपन्न हजार मतांच्या आघाडीमुळे साहजिकच सोपल गटात उत्साहाचे वातावरण आहे. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या निवडणुकीपासून सोपल यांच्या राजकारणात त्यांना खंबीरपणे साथ देणारे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष कौरवप्पा माने, दूध संघाचे माजी चेअरमन कुंडलिक गायकवाड, डीसीसी बँकेचे माजी संचालक अरुणभाऊ कापसे, माजी नगराध्यक्ष आसिफभाई तांबोळी, माजी नगराध्यक्ष रमेश अण्णा पाटील, माजी नगरसेवक प्रशांत कथले, माजी नगरसेवक विलास रेणके यांच्यासारखे अनेक दिग्गज नेते निकटवर्तीय सहकारी सोपल यांना सोडून गेले आणि राऊत यांच्या गटात निष्ठावंत झाले. तर राऊत यांच्यापासून दुरावलेले पंचायत समितीचे माजी सभापती युवराज काटे, माजी सभापती अनिल डिसले हे सोपल गटात आले आहेत. पण आता बार्शी तालुक्याच्या राजकारणावर राज्यात घडणाऱ्या अनेक राजकीय घडामोडी, मोठ्या लोककल्याणकारी योजना, मराठा व ओबीसी आरक्षणाचा प्रश्न, स्थानिक समस्या, विकासाच्या अपेक्षा अशा अनेक घटकांचा मोठा प्रभाव आहे. त्यामुळे बार्शी तालुक्याचे राजकारण हे सध्या अतिशय अस्थिर, चंचल, गतिमान आणि धक्कातंत्रांचा अवलंब होणारे झाले आहे. लोकसभा निवडणुकीपर्यंत केवळ राऊत आणि सोपल यांच्यामध्ये अपेक्षित महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी तुल्यबळ दुरंगी आता तिरंगी किंवा चौरंगी देखील होऊ शकते. गेली साडेचार दशके बार्शी तालुक्याच्या राजकारणात सक्रिय असलेल्या बारबोले घराण्यातील माजी नगराध्यक्ष विश्वास बारबोले यांनी देखील आता विधानसभा निवडणूक लढविण्याचा मनसुबा जाहीर केला असून rashtravadi congress शरदचंद्रजी पवार गटाला विधानसभेची जागा मिळावी यासाठी त्यांनी व्यूहरचना आखली आहे. मात्र बार्शी विधानसभेची जागा ही महाविकास आघाडीमध्ये ठाकरे सेनेकडे आहे असे मानले जाते. त्यामुळे बार्शीची जागा राष्ट्रवादीकडे वळविण्यामध्ये बारबोले यशस्वी होतील का तसेच जर ही जागा rashtravadiला मिळाली नाही तर बारबोले अपक्ष उभे राहणार का अशी चर्चा आहे. सोपल यांना ठाकरे सेनेने उमेदवारी नाकारणे अगदी अशक्यप्राय आहे. मात्र उमेदवारी नाकारली तरी ते शांत बसणार नाहीत आणि ते विधानसभेला अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहू शकतात, याविषयी कोणाच्याही मनात शंका नाही. त्यामुळे बार्शी विधानसभा मतदारसंघाची आगामी लढत अतिशय रंगतदार आहे. या आगामी निवडणुकीत येत्या दोन महिन्यात कसे होणार डाव प्रतिडाव, शह काटशह, कुरगुडी प्रति कुरगुडी, कोणाला मिळणार पक्षाची उमेदवारी आणि कोण होणार अपक्ष, या व अशा सर्व राजकीय घडामोडींच्या विश्लेषण आणि बातम्यांसाठी पाहत राहा फक्त Barshi Today YouTube channel. Like, subscribe, share.